चांगले वाईट आणि गोष्टी तुम्ही सामोर गेले या निवडणुकीमध्ये आपल्या विरुद्ध एक हे झालं होतं एक व्हिडिओ आपला असतील व्हायरल करण्यात आला होता त्यावर आळे पटनायक असेल किंवा जुन्नर असेल त्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले आमदार <coughs> झालेला त्या गुन्ह्याची पुढे चौकशी झाली नाही अद्याप देखील तो जो व्हिडिओ असतील तथाकथित आहे तो त्या याच्या वेबसाईट वर दिसत आहे आपल्याला सांगतो आता मी निवडून आल्यानंतर नवीन नवीन माझ्या हातात काय आहे तर आल्यानंतर डोळ्यासमोर ज्या प्राप्त प्रसिद्ध जनतेच्या आहेत तो वैयक्तिक त्यांनी माझ्या जनतेचं साम्राज्य डोळ्यासमोर असताना निवडू आल्यानंतर त्यांचा सगळ्यांचा हान सत्कार सन्मान घेणं याच्यामध्ये काय दिवस काही अधिवेशनामध्ये काय दिवस काही शिवजयीचा विषय काही प्लॅनिंग काय डिप्युटी आणि एकदा जो मुला घडला आहे त्या गुन्ह्याला पुढे नेण्यासाठी आपल्याकडे जो वेळ आहे पुढे तो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कधी गुन्हा तो गुन्हा जास्त त्या गुन्ह्यादारांना त्याच्यात माफी मिळणार नाही जो कोणी असेल त्याचा शेवटचा छडा लावला जाईल कारण का म्हातारे मिळायचं दुःख नाही काळ सोसता का नाही सो सो ना। शंभर टक्के आम्ही त्याच्यावर सुद्धा गंभीर पावलं उचलाय लावू कारण गृहमंत्री येऊन आताशी एकच महिना झालाय एक महिना आणि कुठला विषय पहिला घेऊन जायला पाहिजे पुढे तर बाकीचे पहिले विषय जायला पाहिजे नंतर हा विषय जाणारच

लोकांनी जनतेमध्ये वावरणाऱ्या माणसाला लोकमत एका बाजूला असताना काही ठरवय कट्टकडून का केलेली जी बदनामी असते ती ती त्यांच्या मनाला शरम तयार करणारी बदनामी आहे सर्वसामान्यामध्ये उलट या सगळ्या गोष्टीने वेगळ्या पद्धतीचा मला पुनर्जन्म भेटला लोक म्हटले की शरद सुरुवातीच्या बाबतीमध्ये असं वागलं अतिशय वाईट आहे आणि ती जी सायबरची आहे लायनप त्या सायबरच्या लायनपला आम्ही चॅलेंज करू त्याच्यावरून आपल्याला काय नक्की आपल्याला माहिती मिळतील कारण सायबर हा माझ्यासाठी नवीन विषय मी आता त्या सायबर चे कधी या विषयाशी कामकाज केलेलं नाही